सोसायटीने ती वेल्थ आपल्याला दिलेली, आपण सोसायटीला परत करायची, जे आपण आज करत नाही, त्यामुळे इकॉनॉमिक क्रायसिस वगैरे येतात.
हम्म. बर. ही काय नाव आहेत ना, सत्यतपा, उग्रताप, किती सुंदर नाव आहेत.
हो हो हो. हरिधामा, हरिधामा नावाचे ऋषी होते.
वा.
त्यानंतर त्या त्यांचाही जन्म गोपीचा जन्म त्यांना मिळालेला आहे. जसं आहात तसं जावं.
अच्छा.
जर मी चुकलेलो आहे, जर मी वाईट आहे, तर हे जाणून या भावनेने जावं.
गजानन महाराजांचं हे लिहिलं चरित्र, जे शिर्डीला होते दासगणू महाराज.
हा हा गजानन विजय. ह्या ज्या गोपी आहेत यांनी जन्म जन्मांपर्यंत तप केलेलं आहे. कित्येक गोपी या ऋषी होत्या माग मागच्या जन्मी.
अच्छा.
क्लॅरिटी खूप येते की श्रीकृष्णाचं वय तेव्हा काय होतं आणि गोपींचं वय तेव्हा काय होतं.
हा, मी एक फार कुठेतरी मंदिरात वाचलेलं असं काही काही पूर्वी लिहायचे, आता दिसत नाही.
हम्म हम्म
अपना अहंकार यहाँ उतार के जाइए.
हा,
<laughs>
तेच आहे ते, तेच आहे. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. आपण जेव्हा श्रीकृष्णाचा विचार करतो, त्याचे बरेच रूप आपण बघितले, चर्चा केली. त्यातला जो आवडता, सगळ्यात आवडता जो आहे तो म्हणजे गोपीकृष्ण आहे.
हम्म. हम्म.
raslila करतानाच आहे.
हम्म.
आता एक गोपी आणि श्रीकृष्ण हे जे प्रकरण आहे, तर मला असं वाटतं की याच्याबद्दल थोडं चर्चा करणं मला महत्त्वाचं वाटलं.
हम्म. बर.
की पूर्वी मलाही प्रश्न पडायचा, वैयक्तिक मी कसा विचार केला ते सांगतो.
हम्म.
पूर्वी प्रश्न पडायचा की आता चित्र जेव्हा बघितली तेव्हा नॅचरली त्या चित्रांमध्ये krishna आणि गोपी एकाच वयाचे दाखवले होते आणि मग ते नाचतायत, हा मध्ये आहे आणि एका विवरासारखे ते आसपास नाचतायत raslila.
हम्म. raslila. हम्म.
आणि मग मी तेव्हा विचार करायचो की ओके, म्हणजे ठीक आहे, हे त्याचं एक रूप असेल, किंवा त्यांनी जशी माझ्या मनावरती मोहिनी टाकलेली तशी त्यांच्याही मनावर घातली.
हम्म.
पण मी नाही कधी त्याकडे असं त्याला जे विकृत रूप दिलेलं आहे ना, हा तशा टाईप, हा कपडे चोरण्यावरनं आठवलं
मग तो फ्लर्ट करायचा, कपडे चोरायचा. हम्म. म्हणजे तू गैरसमज असं म्हणतोयस.
ॲक्च्युली. हां, करेक्ट करेक्ट, अशी गैरसमज आहे ते श्रीकृष्णाबद्दलचे.
बर बर.
आणि जे भाविक लोक आहेत, भक्त जे लोक आहेत, त्यांच्या मनात तर कधी डाऊट नसतो, संदेह कधी नसतो.
हम्म. हम्म. हां, बरोबर.
पण जी भाविक लोक आहेत, ज्यांना ज्यांचा भाव तर थोड्या प्रमाणात आहे, रडलेला आहे, पण त्यांच्या मनात काही शंका आहे.
हम्म. हम्म.
शंका बरी, संशय जरा वाईट.
बर.
तर भाविक लोकां तस त्यांच्यापैकीच मी, की अर्धवट काहीतरी माहीत असतं इकडून तिकडे.
हम्म.
आसपासच्या लोकांना विचारलं तर त्यांना सांगता आलं नाही. मी विचारलं लोकांना, म्हणलं हे असं कसं काय.
हम्म.
त्यानंतर थोडासा रिसर्च केला, थोडे आपले मी सांगितलं तसं प्रवचनकार जे होते, उत्तमातले उत्तम, मोठ्यातले मोठे प्रवचनकार, आणि हे स्वामी वरदानंद भारती म्हणून जे होते, पुण्यातलेच होते.
हम्म. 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 बर. बर.
अनंत आठवले त्यांचं गृहस्थाश्रमातलं नाव आहे.
बर.
आणि नंतर त्यांनी संन्यास घेतला आणि मग स्वामी वरदानंद भारती झाले.
अच्छा. बर.
तर हे दासगणू महाराजांच्या परंपरेतले आहेत.
ओ बर बर.
हां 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 तर
म्हणजे ज्यांनी गजानन महाराजांचं हे लिहिलं चरित्र, जे शिर्डीला होते
हां हां गजानन विजय, हां गजानन विजय लिहिला, हां गजानन महाराजांचं चरित्र लिहिलं,
दासगणू महाराज, बाबांचे शिष्य होते.
हां बरोबर.
हम्म.
आणि प्रचंड म्हणजे त्यांची कामगिरी प्रचंड आहे. म्हणजे दासगणू परंपरा, कीर्तन परंपरा ही वेगळी परंपरा म्हणून स्थापित आहे.
हम्म. अच्छा.
इतकी ती म्हणजे हे आहे. दासगणू महाराजांचं त्यांचे अनंत खूप अभंग आहेत, त्यांचे अभंग आहेत, रचना आहेत आणि त्यांची शैलीच वेगळी आहे कीर्तनाची, जी मला पर्सनली खूप आवडते.
बर बर. हम्म. बर
त्या परंपरेतले वरदानंद भारती म्हणून आहे, स्वामी वरदानंद भारती.
बर बर बर.
आणि स्वामी वरदानंद भारती सुद्धा पहिल्यापासून आपण ॲक्च्युली त्यांच्या ग्रंथांबद्दल डिस्कशन्स केले पाहिजेत, पहिले ते वाचले पाहिजेत, मग डिस्कशन्स केले पाहिजेत.
हम्म.
तर त्यांचं श्रीकृष्ण एक दर्शन नावाचं एक पुस्तक आहे.
बर बर. बर
तर त्यामध्ये त्यांनी श्रीकृष्णाचं जे पर्सनॅलिटी आहे, त्याचं जे रूप आहे किंवा त्याचे काही मिथबस्टिंग पण केलेले आहे की त्याच्याविषयी काही गैरसमज असतील, काही हे असेल, शंका असतील, तर ते सुद्धा दूर केलेलं आहे.
बर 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 बर.
त्यातही त्यातनंही बरंच काय कळलं की तू एक म्हणजे जे कपडे चोरले होते गोपींचे, ते जे तू म्हणलास, तर ह्या गोष्टींनी क्लॅरिटी खूप येते की श्रीकृष्णाचं वय तेव्हा काय होतं आणि गोपींचं वय तेव्हा काय होतं.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे गोपी खूप मोठे आहेत आणि श्रीकृष्ण लिटरली सात आठ वर्षाचा मुलगा आहे,
अच्छा.
त्यापेक्षाही छोटा आहे खरं तर.
बर बर.
आणि तो विषय असा आहे की कात्यायनी व्रत नावाचं एक व्रत असतं,
अच्छा, बरोबर, मी ऐकलाय हा शब्द.
ऐकलंय ना?
हम्म हम्म.
तर हे ते काही गोपींनी हा व्रत ते करत होते.
बर.
आणि व्रताचं असं असतं, कोणतंही व्रत, कोणतंही म्हणजे कोणत्याही संप्रदायातला कोणताही माणूस असो, व्रत असं असावं की ते निष्काम असावं, म्हणजे त्याच्यामागे कामना नसावी, कुठली इच्छा नसावी की जसं आपण नवसाचं बोललो ना की तू माझ्यासाठी हे कर, मी तुझ्यासाठी ते कर, असं नको.
हम्म. हम्म. हा.
तर हां, अनकंडिशनल व्रत असावं, बरोबर.
कंडिशनल. हम्म.
तर हे यांनी जे कात्यायनी व्रत हे करत होत्या तर ते निष्काम नव्हतं, ते काम्य स्वरूपाचं व्रत होतं. इथे एक एक गोष्ट अजून क्लिअर करायला लागेल की काम हा जो आपण शब्द आज ज्या अर्थाने वापरतो त्या अर्थाने तो मूळचा नाही.
नाही. हा.
आपण आज त्याला काम म्हणजे असं सेक्शुअल इच्छा अशा अर्थाने वापरतो, हां राईट.
म्हणजे कामवासना.
पण काम म्हणजे मुळात कोणत्याही प्रकारचा वॉन्ट, एनी वॉन्ट म्हणजे काम.
अच्छा. ते चार पुरुषार्थ आहेत, त्यात मला वाटतं एक धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
होय, मोक्ष. तो काम तिसरा काय आहे तर धर्म पहिला आहे. धर्म समजून घेतला पाहिजे, धर्म आचरायला शिकलं पाहिजे, त्याच्या आधारावरती अर्थ मिळाला पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, वेल्थ मिळाली पाहिजे, जमवली पाहिजे.
हम्म.
आणि त्याचा वापर कसा, विनिमय कसा केला पाहिजे की आपल्याकडे थोडं आणि सोसायटीला परत करायचं.
हम्म.
सोसायटीने ती वेल्थ आपल्याला दिलेली, आपण सोसायटीला परत करायची, जी आपण आज करत नाही, त्यामुळे इकॉनॉमिक क्रायसिस वगैरे येतात.
हम्म. बर. हम्म हम्म, हम्म.
आणि काम तिसरं आहे. आणि आता हे सगळं अचीव केल्यानंतर मग जो आपल्या आतमध्ये काही वॉन्ट असतील कोणत्याही प्रकारचे, ते मग तुम्ही धर्माच्या चौकटीमध्ये तुम्ही ते पूर्ण करू शकता.
हम्म. अच्छा. पूर्ण करू डिझायर्स म्हणजे जर काही असतील तर.
होय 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 होय.
बर बर.
आणि प्रत्येकाने पूर्ण करावेतच, पण ते धर्माच्या चौकटीत करावे.
हम्म हम्म हम्म.
एक लिमिट असावी त्याला.
हम्म.
काही खावं, खाण्याची पण वॉन्ट असते की मला हे आवडतं, मला हे खायचं आहे, चालेल ना, पण एक म्हणजे तुला ते सोसतंय का, तुला ते पचतंय का, आणि तू अति खातोयस का?
हम्म हम्म. बर बर.
भूक कधीच संपलेली असते, आपण आधी खातो.
हम्म.
तर एनिवेज, तर हे कात्यायनी व्रत त्यांचं होतं आणि ते निष्काम नव्हतं. आणि श्रीकृष्णाला हे जाणवलं की असं असं आहे.
बर.
तर एक दिवशी एक पाण्याचा कुंड होता, तिथे ह्या सगळ्या स्नान करायला आल्या.
हम्म.
स्नान करत होत्या, पाण्यात होत्या सगळ्या. आणि तेव्हा परत आल्या तेव्हा लक्षात आलं की आपले कपडे गायब आहेत.
हम्म.
कुठे गेले कुठे गेले बघतायत, तर एका झाडावरती श्रीकृष्ण कपडे घेऊन बसलाय.
हम्म.
सगळे तिथे ठेवलेले एका फांदीवरती, हा तिथं बसलाय, हस हसतोय आपला, थट्ट्याने हसतोय.
हम्म. मिश्किल.
होय.
हां.
आणि मग हे विनवणी सुरू झाली की अरे काय तू असं काय, म्हणजे हे काय चाललंय तुझं, कपडे परत कर, कपडे परत, असं काय करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यांनी त्यांना सांगितलं गोपींना की हेच तुमचं व्रत जे आहे ते काम्य स्वरूपाचं आहे, जे नसलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी मी हे केलेलं आहे. आता एक काम करा, पूर्ण अनन्य भावानी मला नमस्कार करा.
बर.
आणि तसं तुम्ही केलात आणि मला कळतं बरं का, मला तुमचं अंतःकरण वाचता येतं, मला कळतं तुमचं किती स्वच्छ आहे आणि काय ते, त्यामुळे पूर्ण स्वच्छ भावानी मला नमस्कार केलात तर मी कपडे परत करतो, नाही तर नाही, तसंच जायचं घरी.
हम्म.
आणि मग सगळ्यांनी नमस्कार केला, डोळे मिटले, नमस्कार केला. त्यानंतर तो हसला, हसल्यानंतर त्यांनी कपडे खाली टाकून दिले, घ्या म्हणून.
हम्म. ओ, म्हणजे अशी हिस्ट्री आहे त्याच्या मागे.
हा, तर ही त्याची लीला आहे.
हां, ओके.
ते लीला लीला हा जो शब्द वापरतात, तर एक तीर में दो निशान म्हणतात ना, याचे हजार निशान असतात थोडक्यात.
हम्म. <laughs>
एक म्हणजे तो जे करतोय त्याला काही त्याच्या मागे त्याचा काही हे नसतं, हा काहीच नसतो, ॲब्सोल्युटली काही नसतो.
हां, म्हणजे पर्सनल हेतू काही नाही.
आणि जे पण पण तो जे काय करतोय ते सृष्टीच्या कल्याणासाठी करतो, आपल्या आसपासच्या कल माणसांच्या कल्याणासाठी.
हम्म.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की त्यांनी हे पण सांगितलंय, म्हणजे त्याच्या सांगण्याचा आशय जो आहे तो हे की म्हणजे श्रीकृष्ण लीलेचा चरित्राचा अभ्यास का करावा, की देवासमोर जेव्हा आपण जावं तेव्हा कपडे म्हणजे काय असतात, what is this, कपडे म्हणजे काय, एक म्हणजे ही लज्जा रक्षण, अंग झाकायचं म्हणून कपडे घालायचे.
हम्म. हम्म.
दुसरं, कपडे बऱ्याच जणांसाठी एक फॅशनचा हे पण असतो, म्हणजे काय की ते थोडं मिरवणे, माझं हे माझं ते हे मिरवणे. त्यानंतर कपडे म्हणजे काय, वेदर प्रोटेक्शन फ्रॉम वेदर, उन्हाळ्यात ढगाळी कपडे, लूज कपडे, हा उन्हापासून वाचणे, थंडीमध्ये थंडीपासून वाचणे.
बचाव करणे. हम्म.
तर देवासमोर जाताना ॲब्सोल्यूट ट्रान्सपरन्सी असावी, जसं आहात तसं जावं.
अच्छा.
जर मी चुकलेलो आहे, जर मी वाईट आहे तर हे जाणून या भावनेने जावं.
हम्म.
एक. दुसरं, देवासमोर जाताना सगळी प्रोटेक्शन, सगळी गळ गळून पडली पाहिजेत, बाजूला ठेवली पाहिजे. याच कारणासाठी आपण मंदिरात चपला काढून जातो.
हम्म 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 हम्म.
It is a form of protection. त्यामुळे ते काढायचं आणि जायचं. तो रिस्पेक्ट पण आहे देवासाठी.
मी एक फार कुठेतरी मंदिरात वाचलेलं, असं काही काही पूर्वी लिहायचे, आता दिसत नाही, अपना अहंकार यहाँ उतार के जाइए.
हम्म हम्म हा, <laughs> तेच आहे ते तेच आहे.
<laughs>
तर प्रोटेक्शन काढून जायचं आणि जो काही मिरवण्याच्या हेतूने म्हण काही म्हण, जो अहमभाव आहे, जो अहंकार आहे, तो बाजूला काढून जायचं.
हम्म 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 हम्म.
त्याच्यासमोर जाताना एक क्लिअर पेपर म्हणून जायचं की देवा मी असा असा आहे, मी तुला शरण आलो. तर ह्या भावनेने जेव्हा गोपी आल्या तेव्हा मग त्यांनी कपडे दिले.
अच्छा, ओके.
आणि हा, आणि आता त्याचं वय फार छोटं आहे, गोपींचं वय मोठं आहे.
हम्म.
एक दुसरी गोष्ट, गुरुदेव शंकर अभ्यंकर त्यांच्या प्रवचनात सांग जेव्हा हा किस्सा सांगतात तेव्हा त्यांनी एक गोष्ट सांगितली ज्याचा उल्लेख मला करावा असं वाटतं.
बर बर.
ते जेव्हा लहान होते तेव्हा ते म्हणले गावात असे स्नान करत असत आणि आज जसं ऑकवर्ड वाटतं, एम्बॅरेसिंग वाटतं किंवा लाज वाटते किंवा अनकम्फर्टेबल होतो माणूस, तसे पूर्वी होत नव्हते.
ओके. बरोबर. आणि आत्ता आत्तापर्यंत करायचे की लोक नदीत नदीत स्नान करतातच.
करायचे अजूनही कदाचित गावात करतात. हो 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 दुसरीकडे करतो, हो करतात करतात.
स्त्रियांचा गट वेगळा दुसरीकडे करतो, पुरुषांचा दुसरीकडे करतो, पण करतात अजूनही.
तर आपली जी नजर हे झालेली आहे, थोडक्यात थोडीशी मलिन झालेली आहे, त्या नजरेने त्या विचाराने आपण हा विचार करू नये की गोपी आणि कृष्णांचं काय आहे असं.
हा. हम्म. बरोबर बरोबर.
आणि गोपी या साध्यासुध्या नाही आहेत, तर त्या फक्त बायका नाही आहेत, त्या फक्त भाविक स्त्रिया नाही आहेत, त्या फक्त भक्त नाही आहेत.
बर. हम्म.
आजच्या ढोबळ मनाने जो आपण भक्त हा शब्द एरवीच वापरून जातो ना, तसं तशा त्या नाही आहेत.
अच्छा. हम्म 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 हम्म.
ह्या ज्या गोपी आहेत यांनी जन्म जन्मांपर्यंत तप केलेलं आहे.
ओ.
कित्येक गोपी या ऋषी होत्या माग मागच्या जन्मी.
अच्छा.
आणि आता पद्मपुराण जे आहे त्यात पातालखंड म्हणून एक खंड आहे, त्या खंडामध्ये या ऋषींचा उल्लेख आहे.
बर बर.
तर एक उग्रताप नावाचे ऋषी होते, त्यांनी काही मंत्र त्याचा उच्चार करून नामस्मरण करून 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 तप करून त्यानंतर ते ह्या जन्मी म्हणजे गोकुळमध्ये सुनंदा या नावाने ते जन्माला आले, असं मेन्शन्ड आहे उग्रताप.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा, असं मेन्शन आहे. बर बर.
नंतर सत्यतपा नावाचे ऋषी होते, ते नंतर सुभद्रा झाले.
ही काय नाव आहेत ना, सत्यतपा, उग्रताप, किती सुंदर नाव आहेत.
हो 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 हरिधामा हरिधामा नावाचे ऋषी होते.
वा.
तर ते त्यानंतर त्या त्यांचाही जन्म गोपीचा जन्म त्यांना मिळालेला आहे. रंगवेशी असं काहीतरी त्यांचं नाव होतं, म्हणजे त्या गोपीचं नाव.
अरे वा. बर.
तर हे सगळे ऋषी आहेत, कळतंय का तुला?
हम्म
आपण हा आपण जेव्हा आपल्या पुराणांकडे बघतो, ग्रंथांकडे बघतो, तेव्हा आपण एक विसरतो की आपला जो वैदिक धर्माचा पाया जो आहे, ॲब्सोल्यूट पाया जो आहे, तो म्हणजे पुनर्जन्म.
हम्म.
It is a thing.
Correct correct. बरोबर बरोबर
पुनर्जन्म is a thing. तुम्ही एकदम असं कुठलीही गोष्ट गोष्ट ॲक्सिडेंटल नाही असू शकत. तुम्ही या घरात जन्माला का आला, तुम्हाला माणसाचा जन्म का मिळाला, बरोबर?
बरोबर.
तुम्ही असाच विचार का करता, तुमची पर्सनॅलिटी अशीच का आहे, आणि तुम्ही अशा अशा गोष्टींना अट्रॅक्टच का होता? हे ॲक्सिडेंटल नाही असू शकत. कित्येक घरात तर आई वडील बिलकुल तसे नसतात जशी मुलं असतात. तर हे पुनर्जन्म मानल्याशिवाय हे सगळं हा या सगळ्याचा विचारच करायचा नाही.
एक्सप्लेनच नाही करत.
तर हे गोपी, गोप, गोपी आणि त्याचे जे मित्र आहेत gopal, यांना त्याच्याबरोबर जन्म का मिळाला आणि आपल्याला का नाही?
हम्म.
तर हे गोपी यांची लेवल फार वेगळी आहे, ही आपण कधीही समजू शकत नाही.
Right right.
ते ज्या नजरेने श्रीकृष्णाकडे बघतायत गोपी, हा, आणि त्याला करेक्ट, त्याला एकविध भाव असं म्हणतात.
हम्म. तो भाव आहे म्हणजे ते शुद्ध भाव आहे. अच्छा.
जी ही उत्कट प्रेममय अवस्था असते भगवंताबद्दल, एकविध भाव.
बर बर.
तर या भावाने, अनन्य भावाने ते त्याकडे बघतायत.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. Adhyatmavishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
gopal krishna Maharaj की
gopal krishna Maharaj की जय.